मित्रांनो, सप्रेम नमस्कार. Sanmaan News fourteen मध्ये आपलं मनापासून स्वागत. सातपूरच्या अशोकनगर येथील मॉडर्न हायस्कूल मागे राहणाऱ्या महाले कुटुंबियांच्या बंगल्यात धाडसी घरफोडी. सहा लाख रुपये किमतीचे सोने आणि चांदीचे दागिने आणि रोख पंधरा ते वीस हजार रुपये चोरट्यांनी लांबवले. सातपूरच्या अशोकनगर येथील मॉडर्न हायस्कूलच्या मागे इंडियन टूल सोसायटी आहे. या सोसायटीत श्री राजधर महाले, अविनाश महाले आणि सुजित महाले हे तिघे भाऊ राहतात. दोन दिवसांपूर्वी महाले कुटुंब नातेवाईकाच्या विवाह समारंभासाठी बाहेरगावी गेले होते. ही संधी साधून चोरट्यांनी काल मंगळवारी रात्री या बंगल्याची रेकी करून रात्री अकरा नंतर बंगल्याच्या गेटचे घराचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश केला व घरफोडी केली. काय केलं त्यांनी?
अ, रा- अ, कुलूप तोडून पूर्ण आत आला आणि अ, सर्व ड्रॉवर मोकळे करून डब्या म्हणजे सगळं सोनं जे ड्रॉवरमध्ये जेवढं सोनं होतं, दागिने आणि चांदी होती काही, ते सगळे.
हं. हं. अच्छा, अं, किती दागिने केले तर साधारणतः?
साधारण एक साडेआठ नऊ तोळ्याचे दागिने होते. हा, आणि अ, चांदी अशी मिळून म्हणजे साधारण चांदी पण जवळजवळ एक किलोच्या आसपास असेल, कारण बा- आमचे भांडे होते काही चांदीचे आणि कॅश होती, कॅश कमी होती, पंधरा वीस लाख
साडेआठ नऊ तोळे. हां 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 आणि बरं,
कॅश.
कुठे गेले होते तुम्ही?
लग्नाला गेलो होतो नंदुरबारला. हां, दोन दिवसापूर्वी, म्हणजे सात आणि हां
नंदुरबारला दोन दिवसापूर्वी. अच्छा, आणि हा प्रकार हा प्रकार रात्री बारा वाजता घडला काल.
रात्री बारा वाजता घडला,
आणि तुम्ही किती वाजता आले?
बस सव्वा बाराच्या आसपास. म्हणजे तोच टायमिंग झाला.
सव्वा बारा.
कदाचित आमच्या चाऊलमुळे पण तो मागून पळाला असेल आम्ही आल्यामुळे.
हं, हं.
असंही होऊ शकतं.
हं, हं.
कारण काय झालं त्याचं कारण म्हणजे त्याने ते जेवढं चोरलं ना त्यातलं एक दोन दागिने ना घाईघाईत त्याने तिथे सोडून दिले आणि एक पैशाचा डब्बा होता तो पण त्याने सोडून दिला. कारण आम्ही आलो का काय असं त्याला गाडीचा आवाज आला असेल ना, त्याच्यानंतर आम्ही गेटचं कुलूप उघडलं, मग ते ते- ती प्रोसेस थोडा वेळ त्याला पाहायला
गेट
सोपे आले
तेवढा वेळ मिळून गेला.
एक मनुष्य तो वॉच करत असतो
वॉच करायसाठी असेल.
एक एक वॉच करण्यासाठी एक माणूस असेल इथे
होता का?
एरिया मारत असतो
तो शे शेजार म्हणजे तिकडचे सांगताय आम्हाला का तो माणूस आहे ना तिथं चक्कर मारत होता म्हणे.
हं.
आणि
कंटिन्यू.
दोन तीन दिवसापासून, म्हणजे असं दु, म्हणजे दुपारच्या वेळेला
ते हा दोन तीन दिवस
हं.
फोनवर बोलायचं, इकडे जायचं तिकडे जायचं, पण ते काही कळत नव्हतं.
दुपारच्या वेळेस जायचं, ते काही कळालं नाही बुवा असं शेजारच्यांनी सांगितलं आम्हाला.
अच्छा, जवळपास सी सी टी व्ही आहे का?
नाही ना, जवळपास कोणाकडे नाही सीसीटीव्ही.
जवळपास
आम्ही मागे बघितलं पण नाही त्यांच्याकडे.
यांच्याकडे सोनवणेकडे असेल ना?
ते ते होते रात्री. नरेश नरेश घरात आम्ही दोघं सोबतच आलो.
नाही नाही, त्यांच्या कॅमेरा नाही का?
ग- नरेशला नरेश बाहेरच उभा होता.
तो आणि त्यांचा आणि यांचा यायचा एकच टाइम झाला.
अच्छा.
तो पण आलो आणि आम्ही गाडी आणली, त्याची गाडी तिकडून आली.
हम्म.
आणि जेव्हा मुलगी हा आला आणि मुलगी पळत आली की आपल्या इथे सगळं फोडलेलं आहे, मग तेव्हा आम्ही
हॉलच्या लाईट चालू होत्या ना? नाही, हॉलच्या लाईट सुरू होत्या ना?
हं, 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 हं.
नाही, इथले लाईट बंद होते, मागचे लाईट चालू होते.
इथलं लाईट
हां, ते तेच बरोबर, कारण बघितलं रुळावर ते कोणीच बघायला नाही पाहिजे बाबा.
इथे नाही केले त्याने लाईट, मागचे लाईट चालू होती, इकडे कोणी बघायला नाही पाहिजे म्हणून.
ठीक आहे.
हं, हं. ड्रॉवर पण काढले काय ते?
नाही, हे ड्रॉ इथे काही नव्हतंच या
हे ड्रॉ इथं असं हे
हं, हं.
ड्रॉवरमध्ये, हे सगळे आपले हे असंच विरई,
आलो ना त्यावेळेस हे सगळं असं आलो
हं.
पण ते मेन मेन तिकडे होतं आमच्या
ना ते.
हं, हं, हं.
कपाटामध्ये.
कपाट कपाट होतं.
हे कपाट आहे, हे पाय तोडलं का पुन्हा
हम्म, बरं तोडलं ते.
हे तोडून तोडलंच आहे ना, मग
तोडलंच त्याने ते सगळं. हम्म.
तोडलंच आहे.
हम्म.
हे सगळं इथं असे फेकले होते सगळे त्यांनी.
हम्म.
आणि बघा असे उघडून उघडून आहे ना हे असे टाकून दिले होते.
हम्म.
असे सगळ्या डब्या वगैरे जेवढे त्याला कामात होते तेवढे सगळे त्यांनी वस्तू काढून घेतल्या.
हम्म.
हा कपाट पण उघडले, हे
हे असे पडलेलं.
हे असं पडलेलं होतं. इथे काही जास्त नव्हतं आम्ही ठेवलेलं, पण त्याने सगळं
चेक करून घेतलं झालं असेल.
बरं, भरवस्तीच आहे ना.
हो ना, तेच ना.
हम्म?
बरोबर आहे ना, असं नाही ना काही.
आजूबाजूला लागून घर आहे ना, मागे
आणि
घर आहे
घर आहे.
एकदम जॉईंट घर आहे, असं गॅप पण नाही काही.
हो, गॅप नाही काहीच.
गॅप पण नाही. भिंत पण मोठी आहे पाठीमागची, म्हणजे पाठीमागून ना येऊ शकतात ते काही वेळेस.
हो हो. हम्म, हम्म.
ते तुमच्या गाडीचा आवाज आला ना,
नाही पूर्ण.
पूर्ण
तो
हा हा हा
पूर्ण तुटलेलं होतं.
एकटा असेल मध्ये, तो शंभर टक्के एकटा असेल मध्ये. तो सर्व कारभार करत असेल, दोन लोक वॉच करत असेल, एक इकडच आहे, एक इकडे असेल तो.
बस. त्यांनी सांग पण मग तिकडची खिडकी पण उघडी होती, इकडची होती बघण्यासाठी ते.
वाच ते बघण्यासाठी आम्ही पूर्ण पॅक करून गेलो होतो.
आणि काही वस्तू तिथं सोफ्यावर पडलेल्या होत्या.
अच्छा,
आतमध्ये घुसलं आणि ते पाहिलं आणि मग
जेवढं शक्य होतं तेवढं त्यांनी ते.
शेवटी शेवटी त्याला थोडीशी गडबड उरली ना, तर दोन एक वस्तू तिथे सोडल्या आणि पैसे थोडे होते तिथेच त्याने त्या, कारण त्याचा टाइम त्याला वेळ कमी पडला असेल आम्ही आल्यामुळे,
पळत मग पैशाचा डबा होता तिकडं.
हम्म.
मग तो पळाला तिथून.
तिथून पळाल्यानंतर मग ते इकडून गेला असं त्यांचं म्हणणं बुवा, का इथून पळताना दिसलं
यांचंही हा
तिकडून जागा आहे का?
हिंदी भाषेत.
तिकडून पळायला जागा आहे का?
हा
म्हणजे हा प्रकार आहे ना शक्यतो रात्री नऊ तर साडे अकरा पावणे बाराच्या मध्ये झाला.
बरोबर आहे.
साडे हो.
लोक शांतच.
अंधारात नाही. आणि काय होतं, इथं लाईट नाही ना, हा परिसर थोडासा आमचा तो अंधारातच होता, त्याच्यामुळे त्याला ती जागाच मिळून गेली तिथं पूर्ण.
हम्म.
अच्छा, लाईटची
म्हणजे त्याला त्याला ते आडोसा मिळून गेला पूर्ण
आडोसे म्हणून गेला इथून.
कारण इकडून ते कुंडे होते, एक एक कुंडी सरकलेली इकडून होता रस्ता.
बर.
आणि त्यांनाही अशी जाऊ चावल वाटली की कोणतरी पळालं इकडून.
हम्म.
आम्हाला सकाळी सांगितलं त्यांनी, जगताप म्हणून राहतात, हा लोकेश जगताप, त्यांनी सांगितलं.
हे कोण राहतं इथं? हम्म.
पण त्यावेळेला त्यांची मिसेस एकटी होती घरामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी काही दरवाजा वगैरे उघडलं नाही.
आणि ते ड्युटीवर गेलेले होते.
इथं कुंड्या होत्या पडल्या नाही, एक एक कुंडी पडली.
नाही इकडून गेलाय तो, इथून नाही गेला.
हं, हं.
इथून उडी मारून गेला.
हॅलो,
म्हणजे इथे एक जण वॉचला असेल त्याला.
मी कॉल करतो, मी जरा माझ्या इथं चोरी झाली जरा कॉल करतो पोलीस स्टेशनला.
हो, इकडे गाडी होती.
पोलीस आले होते मग?
हा रात्री पोलीस आले, त्यांनी सगळे फोटो वगैरे काढले सगळे आणि आज बोलवले त्यांना.
हम्म, हम्म. या घरफोडीत चोरट्यांनी महाले यांच्या घरातील कपड्याचे कुलपे तोडून आठ ते नऊ तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख पंधरा ते वीस हजार रुपये चोरून नेले.
ही घरफोडी करून चोरटे मागील बाजूने श्री जगताप यांच्या कंपाऊंडच्या भिंतीवरून उड्या मारून पळून गेले. पोलिसांनी रात्री या घरफोडीची पाहणी केली, प्राथमिक चौकशी केली. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सहकारी करीत आहेत. विशेष म्हणजे या परिसरामध्ये उच्चभ्रू वसाहतीमध्ये कुठेही सीसीटीव्ही आढळले नाहीत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे रात्री नऊ वाजेपासून एक तरुण या बंगल्याभोवती टेहळणी करीत होता, असे आजूबाजूच्या महिलांनी सांगितले.
पावणे दहा अकरा पर्यंत इथंच चक्कर मारत होता.
काळा जर्किंग घातलेला होता आणि हा
आम्ही पण मी म्हणजे पाहिलं ना त्याला तर ओळखू शकते.
हो का?
हो,
म्हणाल मी जेव्हा पाहिलं ना तेव्हा टोपी
कसं होतं म्हणजे वर्णन कसं होतं त्याचं?
अशी हाईट वगैरे होती थोडीशी,
घातलेली होती.
बर,
क्लीन बिन सेटिंग केलेली, टोपी घातलेली होती आणि ऍक्शन फोनवर करत.
हा, आणि काळा
आता फोनवर कधी बोलत असताना फोनवर कॉल येईल का?
फोनवरच.
नाही येणार ना.
आम्ही कुत्रीला घेऊन गेलो ना तर फोनवर बोलायची ऍक्शन करत होता आणि त्याची रिंग वाजली फोनची
किती वाजता?
जवळजवळ सात साडेसात पावणे दहा पर्यंत.
सात वाजेपासून.
बरं, मी म्हणते आम्ही दोघी माहिती की पाहिलं का, पण यांचा पॉईंट ते दुकानवाले पण सांगतात
नाही, मी पण पाहिलं ना अजून. मी म्हटलं बुवा असं ओळखीचं नाही दिसत आहे आणि इथंच कसं काय बुवा असं.
आणि सारखं लक्ष देऊनच पाहायचा तो असा कंटिन्यू.
मी पण पाहिलं ना.
हो, आम्ही भांडे बी घासत होतो तर कंटिन्यू तिकडच लक्ष होतं त्याच्यावाला.
आणि मी काल पहिल्यांदाच पाहिलं ना.
हो, आणि काल पहिल्यांदाच बघितलं त्या माणसाला मी,
पहिल्यांदाच पाहिलं. म्हणजे याच्या आधी जर समजा असं कोणाकडे जर आलेलं असतं तर आपण समजलं असतं, पण मग ओळखीचाच नाही वाटला.
तर लक्षात येतं ना. आणि कुत्र्यासारखे गागायचे त्यांच्यावर.
भरवस्तीत झालेल्या या घरफोडीमुळे सातपूर पोलिसांपुढे चोरट्यांना शोधण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.